मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जहरी भाषेत टीका केली. बीडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी टीका केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मराठा द्वेषामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करेक्ट कार्यक्रम होईल, असे वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या लेखी मी मराठा समाज आणि सत्ता यांच्यातील काटा आहे, हा काटा काढावाच लागणार. मी देखील तुरुंगात सडायला तयार आहे. बीडच्या गेवराई तालुक्यात रविवारी मोफत नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून मनोज जरांगे उपस्थित होते. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना पुन्हा एकदा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. ते म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल केले. यावरून फडणवीसांच्या मनात असलेला मराठ्याविषयीचा द्वेष दिसून येतो. गोरगरीब मराठ्यांचे काम त्यांना पुढे जाऊन द्यायचे नाहीत. त्यांच्या पोटात मराठ्यांविषयी किती राग आहे. सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.